घ्यायची घे घ्यायची का?
हा ना. हाय हॅलो, तर नमस्ते.
हॅलो, नमस्ते.
तर आता आम्ही चाललोय बाहेर आणि उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तर आज
भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असतो.
<laughs> आणि आता आम्ही चाललो थोडीफार खरेदी करायला, शॉपिंग. तर उद्या उद्याचा पण व्हिडिओ बघा. तर चला आता आम्ही जातो बाहेर, तर काय शॉपिंग करणार आहेत तर असंच कंटिन्यू बघा व्हिडिओ. चला. आंबे घ्यायचे का? बरं घेऊ.
बूट घ्यायचा नाही, ती म्हणते का बूट घ्यायचं मग बूट.
लाडूला बूट घ्यायचा काय? हो, लाडूचा ड्रेस कसला भारी, बीच सारखा ड्रेस दिसतोय लाडू बीच वर.
तिथं लागतं वीस वीस मत आलंय ना आपण सगळे.
हम्म
रेड. मला आंबे घ्या ना.
हा,
आंबे आता
आता आपण इथं काय घेतो? कुठं असतं बोट? आंबे काय आपण
आंबे काय तिथेच आहेत की.
हो, लाडू कोणता आवडला तुला?
हे दहा नंबर चांगला होता, हे दहा नंबर आहे, त्याच्यावर थोडा मोठा हेच हेच घे ना. मग आता हेच लूज घ्यायला आणि तो दुसरा कुठं लूज घेत.
ए तुला काय घ्यायचंय?
मला ते चप्पल घ्यायची.
ती वाली का? थांब लाडूच हो दे, मग तुला दाखवायचंय. चांगला आहे का? येतोय का?
हा, येतोय की.
तर बघा जयंतीचे किती म गर्दी झाली होती मार्केटमध्ये आणि झेंडा पण तर मी शूट घेतला तर किती छान वाटत होता ना झेंडा निळा. तर आता चप्पल वगैरे तर घेतली दीदीला आणि लाडूला घ्यायची. तर त्याच्यानंतर आम्ही गेलो इथे कपड्याच्या दुकानामध्ये. तर सगळीकडे जे भीमवाले असे निळे पांढरेच कपडे होते, तर खूप छान होते. तर दीदीला आणि लाडूला पण घ्यायचे. तर आम्ही बघत होतो कपडे कसे आहेत, तर तर कसे घेतलेत कपडे तर मी तुम्हाला दाखवते पुढे. तर असं स्किप न करता व्हिडिओ बघा.
कोणता ड्रेस घ्यायचा?
मला तर तो वाला आवडतो.
परत टोचणार असल्यावर मग होय. लाडू उभा राहा, खालीच खालीच उभा राहा.
बसते ना.
छान दिसायला, नवीन आहे ना?
नवीन पॅटर्न.
तो झोपून नाही घेते.
हं?
आ हो, बघत आहे अजून कोणते.
लाडू दीदीला ड्रेस घेत होते तोपर्यंत मी इकडे फेटे बघत होती. मला फेट्या घालायला खूप आवडतो, म्हणजे खूप तिथे छान होते डिझाईनचे आणि पण छोटालेच होती, छोटी साईज तर मला काही येतच नव्हती ती, तर मग काही घेणंच झालं नाही फेटा. तर चला म्हणलं मग दुसरीकडं तर बघू असले तर.
कसली साडी?
अगं काष्टा साडी आहे, लई छान दिसती,
अरे हे घ्यायचं आणि भाज्या पाया घालायचं, हे कोण बांधायचं.
मला माहिती आहे, घातलेली मी तसली साडी.
हा.
तसलं एक विराट मी लटून गेलतो तशी ना.
छान आहे होय, घ्या.
ते मी अं, एक विराट लटून गेलतो तशी ना.
हम्म? हो.
मग बरं आहे. हा, मी आपण बघा ना.
हे कुठं भांडणच काय खेळायचं रे?
अय, तुझं झालंय ना आता, दीदीला घेऊ दे.
कुठं भांडणं, कुठं भांडणच खेळत होतो.
चांगली.
आम्ही ड्रेस वगैरे घेतले आणि मग त्याच्यानंतर इकडं आंबेडकर पुतळ्याकडे आलो. म्हणलं चला दर्शन घ्यावं, आल्या आल्या जवळच होतं, पण तरी पण गर्दी होती तिथे. म्हटलं मग सकाळी पण खूप गर्दी होईल तर दर्शन तर काय घडणार पण नाही. मग म्हणलं चला आत्ताच जावं. आणि बघा डेकोरेशन पण किती सुंदर केलंय, असं लाईटीचं डेकोरेशन. तर बघा रात्रीचेच फोटो वगैरे काढत होते माणसं. तर बघा किती छान असं डेकोरेशन केलंय.
जाईल.
वा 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 वा.
त्यासाठी खाणे तयार का ते?
मला काढून देतात का बरं?
मला लगेच भूक लागते, आईस्क्रीम आहे ना.
अरे अरे कुठं झालं ते टाकून ये इकडं.
हा या खायला. तर बघा महाराजांच्या पुतळ्याला पण असं चौकून जे भीमचे निळे झेंडे लावले होते, तर किती सुंदर वाटत होते ना. तर मला खूप आवडलं हे.
नव्वद जाऊ दे, पण नव्वद कोटीपासून.
आणि त्याच्यानंतर इथे बघा आम्ही जिथं राहतो ना गल्लीमध्ये, चौकामध्ये, मेन चौकामध्ये, तर बघा किती सुंदर असं सजवलंय. पूर्ण असे निळे पडद्यांनी सजवलंय, लाईटी ते खूप सुंदर असं वाटायलंय. म्हणजे आम्ही मेन चौकामध्ये राहतो ना, तिथंच आमची घर कॉलनी, तर त्या कॉलनीमध्ये बघा किती सुंदर असं वाटायलंय. मला हे डेकोरेशन खूपच आवडलंय. आता मग सगळी खरेदी करून झाली, तर मग इथे आलो तर आम्ही मॉलमध्ये किराणा भरायला. तर म्हटलं किराणा थोडा संपला होता, तर म्हटलं जे नाही ते घेवा सगळं, तर सगळं किराणा भरला. तर बघा आता आलो तर आम्ही घरीच, बरीच केली शॉपिंग. तर लाडूला दीदीला ड्रेस घेतलाय उद्यासाठी, उद्याच्या जयंतीसाठी. तर मी तुम्हाला दाखवते कसे ड्रेस घेतले. तर हा बघा, हा आहे दीदीचा, दीदीसाठी घेतलाय तिला टॉप. असा टॉप घेतलाय दीदीला. आणि खाली लॅगी घरामध्ये आहे व्हाईट कलरची, तर मग ती घालायची. आणि हा एक स्टॉल घेतलाय तिला, तिला नव्हता म्हणून म्हणली मम्मी मला पण घ्यायचा स्टॉल. आणि हा वाला लाडूचा. तर बघा लाडूचा पण ड्रेस खूप छान वाटायला लागलाय, असं नेहरू सारखाच आहे ड्रेस त्याचा. घातल्यावर तुम्हाला उद्या व्हिडिओमध्ये दिसेलच त्याचा, आता खोलत नाही मी. आणि हा बेल्ट घेतलाय, जे भीम नाव लिहिलेले त्याच्यावर, तर खूप छान बेल्ट आहे. आणि मला फेटा बघायचा होता डोक्याचा, तर खूप छान डिझाईनचे होते, पण तिथं माझ्या डोक्यामध्येच जाईना, छोटाच पडायला लागला. आता उद्याच बघू जयंतीमध्ये भेटला तर. आणि हे चप्पल घेतली दीदीला, लाडूला. आणि बघा दीदीची साईन सँडल किती छान वाटली ना दीदीची. <laughs> आमची दीदीची आणि ही लाडूची आपले बघा, ही लाडूची चप्पल. तर बघा आता एवढीच झाली शॉपिंग. तर आमची कशी वाटली शॉपिंग? तर बघा आता मी तुम्हाला दाखवली काय काय आणलंय शॉपिंग केलेली. तर बघा दीदीचं काय चेनच पडाना, सँडल आता घालून बघायली. <laughs> उद्या उद्या घालून जायला आहे ना सकाळी.
हो.
तर आता उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, तर उद्याचा पण व्हिडिओ बघा, उद्याचा पण व्हिडिओ खूप छान असणार आहे. तर जयंती कशी होती काय, सकाळी पण आम्ही रॅलीमध्ये जाणार आहेत आणि संध्याकाळी पण डी जेच्या डी जे असणार आहेत, तर तिकडे पण जाणार आहेत. आणि असंच व्हिडिओ,
आणि मम्मी कोणता ड्रेस घाली है ना? मम्मी कोणता ड्रेस घाली?
मी ड्रेस नाही, मी साडी घालणार आहे. हां, तर बघा असाच व्हिडिओ, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? तर चला मी इथेच एंड करते, तोपर्यंत टाटा bye.
Bye bye,
आणि आणि उद्याचा काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आपल्या बा बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती.
tata, bye bye. माझी.